नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 29 जानेवारी. 29 जानेवारीचे महत्त्वाचे प्रश्न आपण पाहत आहोत. ठीक आहे, आपण सुरू करूया. कालचा प्रश्न होता, राष्ट्रीय para Olympic power lifting championship 26 कुठे झाली? तर उत्तर होतं रुडकी. ठीक आहे, मग थोडासा आवाज बसलाय मित्रांनो, आज जरा ऍडजस्ट करून घ्या. आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे कैलासवासी उपमुख्यमंत्री Ajitpawar यांचे निधन केव्हा झाले आहे? तर बघायला गेलं कालच झालं, 28 जानेवारी. पूर्ण नाव Ajitpawar, अजित अनंतराव पवार, जन्म 22 जुलै 1959, जन्मस्थान देऊळगाव राहुरी, अहमदनगर म्हणजे आताचं अहिल्यानगर. वडील अनंतराव पवार, काका शरद पवार. पदवी कॉलेज शिक्षण पुणे परिसर. राजकीय कारकीर्द 1992 राजकारणात सक्रिय सहभाग, 1991 पहिल्यांदा आमदार बारामती, एकूण 4 वेळा उपमुख्यमंत्री आणि त्यांनी सांभाळलेली खाती अर्थमंत्री, सिंचन मंत्री, ऊर्जा मंत्री, नियोजन मंत्री, जलसंपदा मंत्री आणि ग्रामीण विकास मंत्रालय. पुढे दुसरा प्रश्न, दुसरे जागतिक बौद्ध शिखर संमेलन 2026 कुठे आयोजित होणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर पाहायला गेलं याचं उत्तर आहे नवी दिल्ली. लक्षात ठेवा, नवी दिल्ली, काठमांडू है ना. उत्तर काय आहे? नवी दिल्ली, सॉरी काठमांडू नाही, भारत मंडपम नवी दिल्ली येथे होणार आहे. तिसरा प्रश्न, 15 वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घालणारे विधेयक मंजूर करणारा जगातील दुसरा देश कोणता आहे? जगातील दुसरा देश विचारलाय तर उत्तर आहे फ्रान्स देश आहे, जो जगामध्ये दुसऱ्या वेळेस आहे. 15 वर्षाखाली मुलांना सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातलेली आहे. फ्रान्सच्या राष्ट्रीय सभेने 15 वर्षाखालील मुलांना सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घालणारे विधेयक मंजूर केले, ज्यामुळे फ्रान्स जगातील दुसरा देश ठरला आहे. हे विधेयक 116 विरुद्ध 23 मतांनी मंजूर झाले. आता ते सिनेटमध्ये पाठवले जात आहे. ऑस्ट्रेलियामध्ये डिसेंबरमध्ये 16 वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडियावर जगातील पहिली बंदी आणली आणि जगात फ्रान्सने केलेली बंदी सर्वात कमी वय 15 वर्ष आणि ऑस्ट्रेलियाने आणली कधी आहे? 16 वर्ष. चौथा प्रश्न, वन डिस्ट्रिक्ट वन डिश कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? पाहायला गेलं तर उत्तर प्रदेश राज्य सरकारने सुरू केलेलं आहे. वन डिस्ट्रिक्ट वन डिश हे विधेयक जे आहे ते कोणी सुरू केले? उत्तर प्रदेश राज्य सरकारने सुरू केले. काही आहेत आपण इतर पण पाहूया. वन नेशन वन सबस्क्रिप्शन प्रारंभ 1 जानेवारी 25. One tribe one tree one campaign Uttar Pradesh. One Panchayat one play ground scheme Kerala राज्य.
One scientist one product programme आहे. संस्था ICAR, Indian Council of Agriculture Research. Next आहे one district one product Uttar Pradesh. One nation one fertiliser scheme October 22 मध्ये PM Modi यांनी सुरू केली. One block one product Haryana राज्य. वन नेशन वन इलेक्शन यासाठी लोकसभा सचिवालयाने संयुक्त संसदीय समिती स्थापन केली. याचे अध्यक्ष PP Chaudhari होते. One nation one appearance air space संबंधित प्रकल्प प्रोजेक्ट ईशान. प्लास्टिक महाकुंभ अभियान घोषवाक्य होतं one plate one bag one airport one product. ठीक आहे, माहीत असावं, लक्षात ठेवा, सगळे वन नेशन वाले होते. ठीक आहे, पुढं पाचवा प्रश्न. जरा आवाज खूपच बसलाय मित्रांनो, समजून घ्यावा. 49व्या आंतरराष्ट्रीय कलकत्ता पुस्तक मेळा 26 मध्ये फोकस कंट्री म्हणून कोणत्या देशाची निवड झाली आहे? पाहायला गेलं अर्जेंटिनाची ती निवड झालेली आहे. कोणाची? अर्जेंटिनाची निवड झालेली आहे. सहावा प्रश्न, डॅनियल पुरस्कार 24 खालीलपैकी कोणत्या अभिनेत्रीस मिळाला आहे? तर उत्तर आहे शारदास मिळालेला आहे. ठीक आहे, 24चा JC Daniel पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार केरळ सरकारकडून मल्याळम सिनेमातील लाईफ टाईम कॉन्ट्रीब्युशनसाठी दिला जातो. शारदा या JC Daniel पुरस्कार मिळवणाऱ्या 32व्या महिला कलाकार ठरल्या आहेत. शारदा यांनी 3 वेळा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार जिंकले आहेत. JS Daniel पुरस्कार सुरुवात झाली 1992, बक्षीस रक्कम 5 लाख. हा पुरस्कार केरळ सरकारकडून दिला जातो. मल्याळम सिनेमातील सर्वोच्च नागरी सन्मान मानला जातो. उद्देश मल्याळम सिनेमातील लाईफ टाईम योगदानाचा सन्मान. हा पुरस्कार मल्याळम सिनेमाचे जनक JC Daniel यांच्या नावावरून देण्यात येतो. नेक्स्ट सातवा प्रश्न, ICC 2026च्या T20 विश्वचषकात बांगलादेशऐवजी कोणत्या देशाचा समावेश केला आहे? ICC मध्ये मित्रांनो T20 विश्वचषकात जर पाहायला गेलं, आपण थोडासा अभ्यास केला तर लक्षात ठेवा, स्कॉटलंड देशाचा समावेश करण्यात आलेला आहे. कोण? स्कॉटलंड. आठवा प्रश्न, युरोपियन युनियनचा 22वा व्यापारी भागीदार देश कोणता आहे? ऑब्व्हियसली आपला देश भारत देश आहे, लक्षात ठेवा. नववा प्रश्न, ग्रँड स्लॅम मध्ये स्पर्धांमध्ये 400 सामने जिंकणारा जगातील पहिला टेनिसपटू कोण आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, आहे की नाही? तर उत्तर आहे नोवाक जोकोविच आहे, लक्षात ठेवा.
टेनिस विश्वातील दिग्गज खेळाडू नोवाक जोकोविच याने ग्रँड स्लॅम स्पर्धेमध्ये आता आपला ऐतिहासिक 400वा विजय नोंदवला आहे. तसेच त्याचा ऑस्ट्रेलियन ओपनमधील 102वा विजय ठरला आहे. ऑस्ट्रेलियन ओपनच्या तिसऱ्या फेरीत जोकोविचने बोटिक वान डे झेन्स्ल यांचा पराभव केला आणि 24 वेळा ग्रँड स्लॅम विजेता असलेला जोकोविच ग्रँड स्लॅम स्पर्धेमध्ये 400 सामने जिंकणारा जगातील पहिला टेनिसपटू ठरला आहे. 10वा प्रश्न, जागतिक वृत्तपत्र दिन कधी साजरा केला जातो? तो उत्तर पाहायला गेलं याचं उत्तर आहे 29 जानेवारी रोजी साजरा केला जातो. 11वा प्रश्न, भारताचा पहिला पोर्ट आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रोजेक्ट कुठे सुरू करण्यात आला आहे? तर उत्तर आहे VO Chidambaram बंदर तुतीकोरीन येथे सुरू करण्यात आला आहे. 12वा प्रश्न, ॲडिशनल डायरेक्टर जनरल MV Pathak यांनी कोणते पदभार स्वीकारले आहे? तर coast guard commander western sea board हे पदभार सांभाळलेला आहे. कोण? MV Pathak यांनी. 13वा प्रश्न, वन नेशन वन प्रोडक्ट योजना सध्या अंदाजे किती रेल्वे स्थानकावर राबवली जात आहे? 2000 पेक्षा जास्त रेल्वे स्थानकावरती राबवली जात आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 14वा, the Chola tigers the Avengers of Somnath या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? अमिश त्रिपाठी आहेत. लक्षात ठेवा, कोण आहे? अमिश त्रिपाठी. 15वा प्रश्न आपण पाहतो, भारत व ईस्ट बंगालचे माजी फुटबॉलपटू म्हणून ओळखले जाणारे दिग्गज खेळाडू कोण आहेत? तर उत्तर पाहायला गेलं इलायास पाशा हे आहेत, लक्षात असू दे. नेक्स्ट 16वा प्रश्न, पंजाब राज्यातील पहिला डॉग्स है ना सँच्युरी कोणत्या शहरात सुरू करण्यात आला आहे? पाहायला गेलं याचं उत्तर आहे लुधियानामध्ये तो सुरू करण्यात आलेला आहे. 17वा प्रश्न, नमो लक्ष्मी योजनेअंतर्गत गुजरात सरकारने किती कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे? तर 1250 कोटीची मदत जाहीर केलेली आहे. पुढे 18वा प्रश्न, यंग अँबॅसेडर्स ऑफ चेंज हा उपक्रम कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे? तर उत्तर आहे त्रिची. लक्षात ठेवा, उत्तर काय? त्रिची.
19वा, आंतरराष्ट्रीय होलोकास्ट स्मृती दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर उत्तर होतं 27 जानेवारी रोजी साजरा केला जातो. 20वा प्रश्न, उत्तर प्रदेशातील पहिले झिरो फ्रेश वेस्ट डंप शहर कोणते आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे लखनौ शहर आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, the subject ranking 26 नुसार जागतिक टॉप 100 मध्ये स्थान मिळवणारी एकमेव भारतीय संस्था कोणती आहे? ऑप्शन आहे IIT Bombay, IIT Delhi, IISc Bengaluru आणि JNU. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असू शकते. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.